मित्रांनो, walmik karad याचा अत्यंत मनोरंजक असा इतिहास तुम्हाला त्याचा जीवनपट मी सांगणार आहे. आंतरजातीय विवाह त्या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या संपूर्ण महाराष्ट्राला माहीत नाहीत आणि या माहीत असणं सुद्धा का गरजेचं आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी माहीत होईल. मित्रांनो, walmik karad यांचे जितके विरोधक आहेत तितकेच समर्थक सुद्धा आहेत. ते समर्थक का आहेत ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी माहीत होईल. मित्रांनो, walmik कराडचा जन्म paraliपासून दहा किलोमीटर असणाऱ्या पांगरी गावी या झाला. एकोणीसशे एकोणसत्तरला जानेवारी महिन्यामध्ये त्याचा जन्म झाला आणि पांगरी हे तेच गाव आहे ज्या गावामध्ये गोपीनाथ गड आहे, ज्या गावामध्ये लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना आहे. त्याच गावामध्ये अत्यंत हालाकीच्या अठरा विश्व दारिद्र्य असणाऱ्या घरामध्ये त्यांचा जन्म झाला. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं आणि दुसरं लग्न केल्यामुळे walmik karad यांच्या आईच्या वाटेला उपेक्षा आली, हालाकीचं जीवन आलं. वडिलांनी दुसरं लग्न केल्यानंतर त्यांची आई माहेरी मामाकडे आल्या आणि मामाकडे आल्यानंतर मामावर सुद्धा लोड पडू नये म्हणून त्यांच्या आईने मजुरी करायला सुरुवात केली, बरासी खांदायला सुरुवात केली आणि या कष्टाच्या पैशातून walmik karad यांना शिकवलं. मित्रांनो, walmik karad एवढे एवढे जिद्दी होते, एवढे जिद्दी होते, ज्या शेतामध्ये, परत ऐका, ज्या शेतामध्ये आपल्या माय माऊलीने कष्ट घेतलं, मोलमजुरी केली, राब राब राबली, तेच शेत walmik karad यांनी विकत घेतलं. इतकी जिद्द होती. त्या walmik कराडांचा जीवनपट माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो. अशा या परिस्थितीमध्ये असणारे walmik karad पहिली ते सातवी शिक्षण हे पांगरी या गावामध्येच झालं आणि सातवी ते दहावी शिक्षण तिथून पुढं चार ते पाच किलोमीटर असणाऱ्या गोडपिंपळगावी या झालं. मित्रांनो, लहानपणापासून walmik karad हे भारतीय जनता पार्टीचे लव्हर होते. भारतीय जनता पार्टीवर प्रचंड प्रेम असणारा हा माणूस मित्रांनो, स्वतःची सायकल नव्हती, मित्राच्या सायकलवर बसून भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावून शाळेमध्ये जायचे. असे हे भारतीय जनता पार्टीचे कट्टर समर्थक म्हणजे walmik karad. आणि मित्रांनो, अकरावीला ते paraliमध्ये आले आणि मित्रांनो त्यानंतर त्यांनी पहिला व्यवसाय निवडला. त्या काळामध्ये टीव्ह्या जास्त नव्हत्या, टीव्ह्या जरी असल्या तरी पिक्चर वगैरे फिल्म येत नसायचा आणि त्यावेळेस तो व्हीसीआरचा जमाना असायचा. तो व्हीसीआर आणि टीव्ही घेऊन तिथल्या नाथरा गाव असेल, हिंजे गाव असेल, वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन मित्रांनो तो व्हिडिओ दाखवायचा आणि त्या माध्यमातून पैसा कमवायचे. आणि मित्रांनो, त्यांची प्रेम कहाणी सुद्धा खूप खूप मनोरंजक आहे. walmik karad यांचा प्रेमविवाह झालेला आहे आणि तो सुद्धा आंतरजातीय.
कोल्हापूर येथील मूळचं कदम घराणं, त्या घराण्यातील मंजली कदम यांच्यावर त्यांचा जीव जडला. दोघांचंही एकमेकावर प्रेम जडलं, मन जडलं, परंतु आंतरजातीय विवाह असल्यामुळे विरोध झाला दोन्हीच्या घरच्याकडून. आणि मित्रांनो, असं हो नाही हो नाही करत आठ ते दहा महिन्यांनी त्यांचं लग्न झालं. लग्न झालं तरी गावाकडचे घरचे नाराज होते आणि त्यामुळे त्यांनी परळीमध्येच एक रूम किरायाने घेतली आणि तिथं राहू लागले. तिथं मित्रांनो त्यांनी गणेश मंडळाची स्थापना केली. त्याच परळीमध्ये त्या काळामध्ये मित्रांनो परमार कॉलनीमध्ये भाड्याने लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब राहत होते. त्यावेळेस त्यांची परिस्थिती सुद्धा सर्वसाधारणच होती आणि गोपीनाथराव मुंडे साहेबांचे मित्र फुलचंद कराड यांनी त्यांची ओळख करून दिली आणि त्यावेळेस हे walmik karad लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या घरी घरकाम करण्यासाठी राहिले. अगदी भाजीपाला आणणं, अगदी फरशी पुसणं, जे काम सांगेल ते काम अगदी निष्ठापूर्वक पार पाडणं आणि यामध्येच त्यांनी लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या पत्नी आणि पंकजाताई यांच्या मातोश्री प्रज्ञा मुंडेंचा विश्वास संपादन केला. मित्रांनो, याच दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी मुलांचा एक ग्रुप बनवला, दहा पाच मुलांचा, आणि थर्मलमध्ये गुत्तेदारी सुरू केली आणि त्या माध्यमातून पैसा कमवायला सुरुवात केली. त्याच दरम्यानच्या काळामध्ये वैद्यनाथ शिक्षण मंडळाची निवडणूक होती आणि त्या निवडणूक मंडळामध्ये गोपीनाथराव मुंडे साहेबांचे सात सदस्य निवडून आले आणि त्यांचे विरोधक टी पी मुंडे यांचे तेवीस सदस्य निवडून आले आणि त्या गोंधळामध्ये भांडणं झाली आणि त्यामध्ये फायरिंग झाली आणि त्यामध्ये एक गोळी सुटली आणि ती walmik karad यांच्या मांडीला लागली आणि त्यातून ते वाचले आणि अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार झाले आणि तिथून ते एकदम एकनिष्ठ कार्यकर्ते मुंडे साहेबांचे बनले. आणि या गोळीबाराच्या घटनेनंतर पंडितांना आणि धनुभाऊंशी त्यांचा संबंध आला आणि त्यानंतर मित्रांनो पंडितांना मुंडे यांनी त्यांना तिथल्या नगरपालिकेचं तिकीट दिलं, विरोध असताना सुद्धा तिकीट दिलं, निवडून आले, उपनगराध्यक्ष झाले आणि प्रभारी नगराध्यक्ष झाले आणि त्यानंतर पंडितांना मुंडे आणि dhananjay munde यांचे कट्टर समर्थक म्हणून राहिले. मित्रांनो, या दरम्यानच्या काळामध्ये या सर्व घटनांचे ते साक्षीदार राहिले आणि dhananjay munde यांचे एकदम इतके कट्टर समर्थक राहिले की dhananjay munde यांचा इथपर्यंत त्याच्या प्रवासाचे ते अगदी एक साथीदार आहेत.
मित्रांनो, या दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्यावर अनेक गुन्हे झाले. त्यांनी स्वामीनिष्ठा कधीही सोडली नाही. मित्रांनो, मॅ इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये ते एवढे सराईत आहेत, एवढे पटाईत आहेत, हातामध्ये सलाईन असताना सुद्धा अठरा अठरा तास ते काम करत. आणि मित्रांनो, एकंदर त्यांच्या ऑफिसमध्ये अगदी चोवीस तास उपलब्ध असणारे walmik karad, तुम्ही कोणत्याही कामासाठी जर सर्वसामान्य जर लोक गेले, दवाखान्याचं काम असेल, अडचणीचं काम असेल, शिक्षणाचं काम असेल, सगळ्या कामाची सोडवणूक ते करायचे. त्यामुळे मित्रांनो अनेक सर्वसामान्य लोकांचे ते चाहते बनले. परंतु मित्रांनो, एकीकडे हे साम्राज्य उभा करत असताना, एकीकडे लोकांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण करत असताना, एकीकडे एक गुन्हेगारीची सुद्धा पार्श्वभूमी होती, एकीकडे दहशतीची सुद्धा पार्श्वभूमी होती. आपण संविधानाला मानणारे लोक आहोत, या देशामध्ये संविधान आहे याचाच या लोकांना विसर पडला. जसा dhananjay munde यांना दुसऱ्यावर आरोप करण्याचा अधिकार आहे, तसाच dhananjay munde यांच्यावर सुद्धा दुसऱ्यांना आरोप करण्याचा अधिकार आहे, दुसऱ्यांना सुद्धा मतदान करण्याचा अधिकार आहे. परंतु स्वतः dhananjay mundeंनी त्यांच्या जाहीर भाषणामध्ये सांगितलेलं आहे की मी कसा बूथ कॅप्चर करायचो आणि त्या पद्धतीने अनेक बूथ कॅप्चर करून dhananjay munde निवडून आले. ते असेही निवडून आले असते, परंतु त्यांना लीड दाखवायची होती आणि या लीडच्या दाखवण्याच्या पोटी त्यांनी लोकशाही गुंडाळून ठेवण्याचं काम केलं आणि या सर्व काळ्या कुट्ट साम्राज्याचे धनी बनले walmik karad. मित्रांनो, असा हा walmik karad यांचा जीवनपट आहे. त्यांच्या जीवनातील अनेक चांगल्या गोष्टी आहेत. आंतरजातीय विवाह असेल, लोकांची मदत करणं असेल, परंतु याचबरोबर लोकशाही तत्वे जर त्यांनी मानली असती, लोकशाही जर टिकवून ठेवली असती, लोकांना फ्री अँड फेअर मतदान करू दिलं असतं, प्रचार करू दिला असता आणि या अशा गुन्हेगारी गोष्टीमध्ये जर सामील झाले नसते, हेच जर प्रेमाने जर केलं असतं, भ्रष्टाचार तर सगळेच करतात, बिना भ्रष्टाचाराचं हे साम्राज्य उभं राहिलं नाही. परंतु हे साम्राज्य एकट्या walmik karad किंवा dhananjay mundeंचं नाही, महाराष्ट्रात असे अनेक नेते आहेत, या सर्वांचं हे साम्राज्य आहे. परंतु लोकांना मतदान करताना फ्री अँड फेअर करू देणं महत्त्वाचं आहे. आपलं सर्वांचं या बाबतीतचं मत नेमकं काय, कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.